Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आज आपण आपला finally practice practice set one point five start केलेला आहे आणि हे आहे तुमचं प्रॅक्टिस सेट वन पॉईंट फाईव्हचं first example linear equation in two व्हेरिएबलचं. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक इम्पॉर्टंट ट्रिक सांगणार आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही कुठलाही वर्ड प्रॉब्लेम आला, linear equation in two व्हेरिएबलमधला कुठलाही वर्ड प्रॉब्लेम आला, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. असं एक छानसं तुम्हाला मी ट्रिक देणार आहे. ती ट्रिक जर समजून घेतली तर तुम्ही कुठल्याही वर्ड प्रॉब्लेममध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवू शकतात. तर काय आहे trick? Let's see. So student, सगळ्यात महत्त्वाचं linear equation in two variable हा तुमचा टेन्थ स्टँडर्डचा लेसन आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर वर्ड प्रॉब्लेम सोडवायचे आहे आणि त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल तर या चार ट्रिक्स तुम्ही सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायच्या आहे. काय आहेत ह्या चार ट्रिक? ह्या चार ट्रिक जर तुम्हाला समजल्या तर तुम्हाला कुठलाही वर्ड प्रॉब्लेम देऊ द्या, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. जेव्हा तुमच्या वर्ड प्रॉब्लेम कधी मध्ये कधी सम, ऍड, मोर दॅन असे शब्द असेल, सम आलं, ऍड आलं, मोर दॅन आलं, तर कुठ-, काय कुठली क्रिया करणार तिथे तुम्ही प्लस हे ऑपरेशन करणार आहे. Sum of two numbers, sum of two numbers is three, sum of two numbers is three म्हणजे x plus y is equal to three. Okay, त्यानंतर the first number is more than second number by four, अशा पद्धतीने आल्यानंतर म्हणजे सम आलं किंवा ऍडिशन ऑफ टू नंबर्स आलं, हे कधी आलं तर तुम्ही काय करणार तिथे प्लस ऑपरेशन करणार आहे. त्याच्यानंतर कधीही तुमच्या वर्ड प्रॉब्लेममध्ये difference, differ, subtracted, less, less than असे शब्द आले तर काय करणार तिथे, काय करणार तिथे सबस्ट्रॅक्शन करणार, तिथे सबस्ट्रॅक्शन करायचं. नोट डाऊन करा तुमच्या नोटबुकमध्ये, खूप इम्पॉर्टंट आहे वर्ड प्रॉब्लेमसाठी. That is the difference between two numbers is seven, अशा पद्धतीने. त्यानंतर कधी तुम्हाला क्वेश्चन डिवायडेड बाय रिमाइंडर किंवा फ्रॅक्शन आणि एन डी, एन डी म्हणजे न्यूमरेटर डिनॉमिनेटर असे शब्द बघायला मिळाले तर तिथे काय करणार तुम्ही डिव्हिजन, डिव्हिजन म्हणजे भागाकार तिथे करणार आहात. हं, हे वर्ड प्रॉब्लेमसाठी आहे. आणि नंतर पुढे तुम्हाला कधीही प्रोडक्ट, टाइम्स असे शब्द बघायला मिळाले तर त्या ऑपरेशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. अजून एक इम्पॉर्टंट थिंग की वर्ड प्रॉब्लेममध्ये जर तुम्हाला कधीही थ्री टाइम्स आलं तर थ्री टाइम्स म्हणजे किती करणार, थ्री एक्स करणार आहे, त्याला तीन पट करणार. जर टू टाइम्स आलं तर टू टाइम्स म्हणजे काय करणार तुम्ही, ते त्याला दुप्पट टू एक्स करणार. किंवा डबल हा शब्द आला, डबल हा शब्द आला तरी काय असणार आहे, त्याच्या दुप्पट असेल. थ्राईस, थ्राईस हा शब्द आला, थ्राईस हा शब्द आला तर काय असणार आहे तुमचं थ्री एक्स असणार आहे. किंवा ट्वाईस हा शब्द आला, ट्वाईस कुठेही शब्द आला की काय करणार तिथे टू एक्स घेणार आहे किंवा डबल करणार आहोत. किंवा फाईव्ह टाइम्स आला, टाइम्स हा शब्द आला, five times, six times, seven times, times हा शब्द आला की समजायचं तिथे काय आहे, तिथे काय आहे मल्टिप्लिकेशन, प्रोडक्ट आहे किंवा आपण काय करणार तिथे गुणाकार करणार आहोत. ही खूप इम्पॉर्टंट ट्रिक आहे तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. कशी वाटली ट्रिक जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला वर्ड प्रॉब्लेममध्ये दिलेलं असणार आहे थ्राईस the number, तर तुम्ही काय करणार त्याला त्यावेळेस? जरा लिहा कमेंट सेक्शनमध्ये. बिलकुल टेन्शन घेऊ नका, माझ्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि प्रत्येक एक्झाम्पल जे आहे, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला होमवर्क पण देणार आहे. ह्या ज्या प्रॅक्टिस सेटमध्ये खूप सारे example, I think six example आहे, मी एकदा एकदा सोडून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही घरी जाऊन हे सगळे example five five time solve करा, प्रॅक्टिस करा, न बघता सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शंभर टक्के आउट ऑफ मार्क्स मिळतील ह्या वर्ड प्रॉब्लेमचे क्वेश्चन नंबर फोर आणि फाईव्ह मध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिला काय क्वेश्चन आहे, two numbers differ by three. Differ, इथे कोणता शब्द आला? डिफर. म्हणजे सांगितलं ना मगाशी, differ, difference, less than, subtracted हा शब्द असेल तर काय करणार तुम्ही तिथे? मायनस करणार आहात. ठीक आहे. त्यानंतर then the sum of twice the smaller number and thrice the greater number is nineteen. Find the numbers. My God, हे ट्वाईस थ्राईस आलं का लक्षात? ट्वाईसच्या वेळेस मी काय सांगितलं, ज्यावेळेस कुठेही तुम्हाला ट्वाईस दिसेल तर काय करणार, टू एक्स किंवा दोन गुणणार, त्याच्या दुप्पट करणार, डबल हा शब्द असेल तरी. थ्राईस असेल, थ्राईस म्हणजे काय रे, थ्राईस म्हणजे तीन पट करणार आहात आपण. काय करणार, दिलेल्या गोष्टीचे तीन पट करणार आहे. ओके, मग ते नंबर्स कुठले आहेत ते आपल्याला शोधायला लावलेलं आहे. बिलकुल टेन्शन घेऊ नका. Let the find the numbers. मग आता इथे काय दिलेलं आहे त्यांनी, सगळ्यात महत्वाचं, the sum of twice the smaller number. Smaller number एक दिलेला आहे आणि एक ग्रेटर नंबर दिलेला आहे, म्हणजे दोन नंबर आपल्याला काय करावं लागणार आहे, ते ॲझ्युम करावं लागणार आहे. सो सगळ्यात पहिले आपण घेऊया लेट the greater number, जो मोठा नंबर आहे तो बघा, greater number is x, हा ग्रेटर नंबरला एक्स मानूया, and let the smaller number, जो स्मॉलर नंबर आहे त्याला काय कर करूया आपण, वाय मानूया. ठीक आहे, इथपर्यंत स्टेप सगळ्यांना समजली. जो ग्रेटर नंबर आहे, हा जो ग्रेटर नंबर आहे त्याला काय मानलं आपण, जो ग्रेटर नंबर आहे त्याला आपण एक्स मानलेला आहे, आणि जो स्मॉलर नंबर आहे, हा जो स्मॉलर नंबर आहे त्याला काय मानलेला आहे आपण, वाय मानलेला आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर. मग आता सगळ्यात पहिले बाय the first condition, ही काय आहे तुमची पहिली अट, इथून ते इथपर्यंत पहिली अट आहे, इथून सुरू होते तुमची दुसरी अट इथपर्यंत, आणि नंतर प्रश्न संपतो. The two numbers differ by three, त्या दोघांमधला डिफरन्स थ्री आहे. मग काय करणार तुम्ही, by the first condition, by the first, हे लिहायचंय बरं का तुम्हाला पेपरमध्ये बाळांनो, बाय the first condition तुम्ही त्यांनी दिलेल्या पहिल्या अटीनुसार, काय म्हणतात ते पहिल्या अटीनुसार की त्या ज्या दोन संख्या आपण आहे त्याच्यातला फरक काय आहे, थ्री आहे. डिफर म्हणजे मायनस, म्हणून काय करणार, हा पहिला नंबर मोठी संख्या घेतली, त्याच्यातून छोटा नंबर मायनस केला, डिफरन्स किती आला तुमचा, थ्री आला. हा the two numbers differ, two numbers कुठले घेतले, एक्स आणि वाय. डिफर म्हणजे काय घेतलं, मायनस बाय थ्री. दोघांमधला डिफरन्स किती आहे, थ्री, म्हणून हे काय झालं तुमचं इक्वेशन नंबर वन झालं. त्यानंतर आता सेकंड कंडिशन, By the second condition, by the second condition, त्यांनी दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार. आता दुसरी अट काय आहे ती छानपैकी समजून घ्या बरं का. The sum of the twice the smaller number, काय म्हणतात? हं, माहित पाहते एक एक सेंटेन्स मी तुम्हाला लिहून देते. The sum of नाही sum of twice the smaller number. थांबा हा एक मिनिट, मी तुम्हाला परत डिटेलमध्ये समजावून सांगते. सम ऑफ the, हा सम म्हणजे मी सम घेतलं बरं का. आता बघा मी तुम्हाला हे तयार करून दाखवते. मी the sum, the sum म्हणजे काय, मी प्लस घेतलं. ट्वाईस, ट्वाईस म्हणजे टू, ट्वाईस म्हणजे two, twice the smaller number. Yes yes, smaller number, smaller number काय मानला आपण? Y. Sum of the twice the smaller number and thrice the greatest number. Smaller number काय म्हणलं होतं? Y, two, okay. And thrice, thrice म्हणजे three. The greater number, greater number काय म्हणलं होता? X is equal to nineteen. हे आपलं तयार होणार आहे सेकंड इक्वेशन. आलं लक्षात? सम म्हणून सम घेतलं, ट्वाईस म्हणून टू घेतलं, ऑफ स्मॉलर नंबर म्हणून वाय घेतलं, थ्राईस म्हणून थ्री घेतलं, ऑफ ग्रेटर नंबर म्हणून एक्स घेतला, ग्रेटर नंबर एक्स मानलेला आहे, is equal to nineteen. मग आता बाय the second condition आपलं इक्वेशन इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला समजत नसेल तर ट्वाईस the smaller number, हां असं तुम्हाला परत समजण्यासाठी लिहून दे, twice the smaller number, twice the smaller number म्हणून टू वाय घेतलं आणि thrice the greater number, thrice the greater number, हे तुम्हाला समजण्यासाठी चाललंय आपलं. हां, थ्राईस म्हणजे थ्री एक्स घेतलं आणि त्याच्यातून मग आपलं इक्वेशन काय तयार झालेलं आहे? Two y plus three x is equal to nineteen. So student, आता सेकंड कंडिशन काय आहे? सेकंड कंडिशन समजून घ्या. सम ऑफ, सम म्हणून ऍडिशन घेतलं, twice the smaller number. Twice म्हणजे काय रे? टू. स्मॉलर नंबर काय? स्मॉलर नंबर काय मानलेला आहे आपण? वाय, म्हणून twice the smaller number and sum म्हणजे त्यांची ऍडिशन. थ्राईस, आता थ्री तिप्पट मोठी असते, दुप्पट कमी असते, म्हणून मी थ्राईस अगोदर घेतलं. ठीक आहे. Thrice the greater number, greater number काय म्हणलं आपण? X is equal to nineteen. हे आपल्याला झालं आहे सेकंड इक्वेशन तुमचं, किंवा सेकंड कंडिशननुसार आपलं जे इक्वेशन आहे ते इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी पाहते इथे परत लिहिते, thrice the greater number, thrice the greater number म्हणजे किती होईल रे तुमचं? Three x and twice and twice the smaller number. Smaller नंबरच्या काय करायचं आपल्याला इथे? ट्वाईस करायचं आहे. स्मॉलर नंबर किती? टू वाय. आणि त्यांच्या कंडिशननुसार आपलं इक्वेशन काय तयार झालं? Three x plus two y is equal to nineteen. हे झालं, याला आपण काय करूया? इक्वेशन नंबर टू नाव देऊया. आता इक्वेशन नंबर वन आणि टू जरा नीट मनापासून ऑब्झर्व करा. काय दिसतंय तुम्हाला? आपल्याला इलिमिनेशन मेथड म्हणजे या दोघांपैकी काहीतरी एक कट करावा लागणार आहे, काहीतरी डिलीट करावं लागणार आहे. इलिमिनेट म्हणजे डिलीट करणं. एक तर वाय वायला कट करता येईल किंवा एक्स एक्सला कट करता येईल. मग तुम्ही काय करू शकतात? इक्वेशन नंबर जे वन आहे, एक तर त्याला थ्रीने मल्टिप्लाय करा किंवा याला टू ने मल्टिप्लाय करा. हं, सोपं काय जातंय. आता बघा इथे प्लस टू वाय इकडे मायनस टू वाय कॅन्सल होईल, म्हणून मी काय करते इक्वेशन नंबर वनला काय करते टू ने मल्टिप्लाय करते. ओके, येते लक्षात? इलिमिनेशन मेथड येते ना सगळ्यांना? Okay, multiply multiply equation number one by two. टूने multiply करू. आता कसं मल्टिप्लाय करायचं तुम्हाला डायरेक्टली करून दाखवते इथे. X minus y is equal to three, याला टूने मल्टिप्लाय करणार आहे आणि याला पण टूने मल्टिप्लाय. कसं काय? Two into x two x minus sign as it is, two into y two y, three two जा सिक्स. म्हणजे आपलं हे जे इक्वेशन आहे ते अशा पद्धतीने तयार होणार आहे. काय तयार झालं? Two x minus two y is equal to six. आणि आता बघा बरं, हे आणि हे होतंय की नाही कॅन्सल, इलिमिनेट होतोय वाय, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळते. याला आपण इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. आता काय करणार? Add equation number two and three. Add equation number two plus three. काय करणार? ह्याची ॲडिशन करणार. ॲडिशन केल्यानंतर आपल्याला कुठ एक व्हॅल्यू मिळणार एक्सची. थ्री लिहून घेते. Three x plus two y is equal to किती रे? नाईन्टीन दिलेला आहे. जरा बोलत जा, कमेंट सेक्शनमध्ये काही प्रश्न असेल तर विचारत जा. त्यानंतर two x minus two y is equal to six. आता बघा खूप मजा येते हे कॅन्सल करायला, इलिमिनेट करायला, डिलीट करा. Two plus two y minus two y cancel. Three plus three plus two किती झाले? फाय एक्स. आणि नाईन प्लस सिक्स किती झाले तुमचे? ट्वेंटी फाय. कारण ॲडिशनमध्ये आपण कुठलंही चिन्ह बदलत नाही. ठीक आहे. सो इथे काय झालं तुमचं? एक्स is equal to हा फाय इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना काय झाला? डिवाइडला गेला. फाय वन जा फाय, फाय फाय जा ट्वेंटी फाय. सो एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे फायनली काय? फाय मिळालेली आहे. म्हणजे काय मिळालं रे आपल्याला? We get the x, म्हणजे ग्रेटर नंबर मिळालेला आहे. मग आपण तुम्ही इथे लिहू शकता ग्रेटर नंबर, ग्रेटर नंबरचा हां greater number is equal to five. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला तो नंबर पण तयार करू नंतर. आता आपल्याला स्मॉलर नंबर फाइंड करायचा आहे. मग पुटिंग ही जी व्हॅल्यू आहे ती आपण एखाद्या इक्वेशनमध्ये, सोपं इक्वेशन बघा कुठलं, हं हे एक नंबरचंच इक्वेशन सोपं दिसतं, त्याच्यामध्ये आपण टाकूया. ठीक आहे. सबस्टिट्यूट म्हणा किंवा पुट the value असं म्हणा. Put the value value x is equal to five in equation number one. Equation number वनमध्ये टाकूया. ठीक आहे. चलो, इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं? X minus y is equal to three. मग एक्सची व्हॅल्यू काय आलेली आहे आपली? फाय. या एक्सच्या ऐवजी मी फाय टाकलं. Five minus y is equal to three. आता हे पुढे सोडून दाखवते तुम्हाला. Five minus y is equal to three. सगळ्यांना माहिती आहे आपण संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करत असतो, नंबर्स एका साईडला आणि व्हेरिएबल्स एका साईडला. मग आता हा प्लस थ्री होता इकडे जाताना मायनस थ्री, हा मायनस वाय होता इकडे जाताना प्लस वाय. सो फायमधून थ्री गेले two, so y is equal to two. अशा पद्धतीने आपल्याला स्मॉलर नंबर मिळालेला आहे टू आणि ग्रेटर नंबर मिळालेला आहे फाय. ओके, मग तुम्ही इथे लिहू शकता smaller number, smaller number is equal to two आणि ग्रेटर नंबर काय मिळाला?
ग्रेटर नंबर मिळालेला आहे फाय, स्मॉलर नंबर. ओके, बरं लास्टला वर्ड प्रॉब्लेम आहे, लास्टला काय लिहिणार तुम्ही? Therefore the given numbers, the required numbers are, therefore the required numbers are numbers are two and five. तुम्ही जे विचारले होते, जे तुम्हाला अपेक्षित होते ते नंबर आम्हाला मिळालेले आहे. किती आहे? टू आणि फाय. बघा किती छान थ्री मार्कचं अगदी सोपं एक्झाम्पल होतं की तुम्हाला विचारलं होतं की दोन नंबर आहे, त्यांचा डिफरन्स थ्री आहे, त्याच्यामध्ये छोट्याच्या ट्वाईस केलं, मोठ्याच्या थ्राईस केलं तर नाईन्टीन ॲडिशन येते, तर तो नंबर किती? मग काय केलं मी, ग्रेटर नंबर एक्स मांडला, स्मॉलर नंबर वाय मांडला. मग त्यांनी पहिली अट काय दिली होती की दोघांचा डिफर थ्री, म्हणून पहिलं इक्वेशन तयार केलं. दुसरं इक्वेशन तयार करताना मात्र अडचणी आली. ते काय म्हणतात, thrice the thrice the greater number म्हणून थ्री एक्स केला, ट्वाईस the smaller number म्हणून टू वाय केला. मग इक्वेशन तयार केलं. इक्वेशन तयार केल्यानंतर पहिलं दुसरं ऑब्झर्व, अरे काय कट करता येईल, काय कट करता येईल. मग माझ्या लक्षात आले की अरे हा वाय आणि हा वाय आपल्याला कट करता येईल, plus two y minus two y. जर मी याला टूने मल्टिप्लाय केलं, मग टूने मल्टिप्लाय केलं, इक्वेशन नंबर थ्री आलं आणि मग टू आणि थ्रीची ॲडिशन केली, मला एक्सची किंमत मिळाली म्हणजे ग्रेटर नंबर फाय मिळाला. ती जी व्हॅल्यू आहे ती इक्वेशन नंबर वन, जे सोपं इक्वेशन आहे त्याच्यात टाकायचं. त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मला वायची म्हणजे स्मॉलर नंबरची व्हॅल्यू मिळाली, ती टू आली आणि झालं, आलं आन्सर. तीन पैकी तीन मार्क इझिली पडणार. पडणार की नाही नक्की सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. तुम्हाला उदाहरण समजलं का ते पण कळवा. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. सी स्टुडंट, हा आहे तुमचा सेकंड क्वेश्चन आणि सगळ्यात महत्त्वाचं हा जो क्वेश्चन आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. बोर्ड एक्झाममध्ये फोर मार्क्ससाठी यापूर्वी बऱ्याचदा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बुकमध्ये I am P म्हणून हा क्वेश्चन, कारण फ्लो चार्टमध्ये हा क्वेश्चन आतापर्यंत बऱ्याचदा विचारला गेला आहे, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एक फ्लो चार्ट दिलेला आहे. I am a rectangle. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रेक्टँगल काय असतो. हा तुमचा काय आहे रेक्टँगल. रेक्टँगलचे काय असतात, समोरासमोरच्या बाजू काय असतात, सेम असतात. म्हणजे ही जर टेन सेंटीमीटर असेल त्याची लेंथ, तर समोरच्याची लेंथ पण किती असते, तर टेन सेंटीमीटर. त्याच्यानंतर ही तुमची ब्रीड्थ आहे, ही फाय सेंटीमीटर असेल तर ही पण फाय सेंटीमीटर. अजून काय, रेक्टँगलचे सगळे जे अँगल असतात ते काय असतात, नाईन्टी डिग्रीचे असतात. हे सगळ्या रेक्टँगलच्या प्रॉपर्टीज ज्या तुम्हाला माहिती आहे. I am a rectangle, me rectangle आहे. मग आता हा रेक्टँगल आहे तर मग या हा जो रेक्टँगल आहे ह्या रेक्टँगलचा बघा ही बाजू आणि ही बाजू काय असणार आहे तुमची सारखी असणार आहे. त्याच्यानंतर ही बाजू आणि ही बाजू काय असणार आहे तुमची सेम, म्हणजे ही लेंथ असणार आहे आणि ही काय असणार आहे ब्रेड्थ असणार आहे. मग आता आपण काय करूया, हे जे एक्झाम्पल आहे हे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा इथे प्रयत्न करूया. आता बघा सगळ्यात पहिले काय दिलेलं आहे अपोजिट. मग आपण तुम्ही कुठली प्रॉपर्टी यूज करणार, तर opposite side of rectangle are congruent. Okay, मग तुम्ही लिहू शकता, त्याला रिझन पण लिहिणार आहे. आपल्याला आउट ऑफ फोर मार्क्स पाहिजे ना या क्वेश्चनचे, त्याच्यामुळे आपण सिस्टमॅटिक जाणार आहोत. अपोजिट साइड ऑफ रेक्टँगल, रेक्टँगलच्या ज्या अपोजिट साइड आहे रेक्टँगल आर कॉन्ग्रंट, त्या काय असतात कॉन्ग्रंट असतात. ओके, मग इथे तुम्हाला दोन अपोजिट साईड दिलेलं आहे, पण त्याचं मेजरमेंट वेगवेगळं दिलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे हे याचं हे एवढं मेजरमेंट दिलेलं असो, ह्याचं हे मे पण ते दोघं काय आहे? सारखे. मग आपण काय करूया, ह्या समोरासमोर लिहून घेऊन पहिले काय करूया, त्याची जी लेंथ आहे, ब्रीड्थ आहे, ती फाइंड करावी लागणार आहे. म्हणजे पहिले तुम्हाला एक्स वायची व्हॅल्यू फाइंड करावी लागणार आणि मग पुढचं एक्झाम्पल तुम्हाला इथे सॉल्व्ह करावं लागणार आहे. पहिले तुम्हाला रेक्टँगल जो दिलेला आहे, ह्या रेक्टँगलची लेंथ आणि ब्रीड्थ बघा. पहिले ते काय म्हणतात ते एक्स वायची व्हॅल्यू फाइंड करा. एक्स वायची व्हॅल्यू फाइंड केल्यानंतर लगेचच एक्स वायची व्हॅल्यू म्हणजे लेंथ ब्रीड्थ आहे का नाही, त्याच्यावरून तुम्हाला लेंथ काढावी लागेल, मग ब्रीड्थ काढावी लागेल आणि मग आपण रेक्टँगलचा एरिया आणि पेरीमीटर इथे फाइंड करू शकतो. ह्या समोरासमोरच्या बाजू सारख्या आहेत म्हणून मी या समोरासमोर लिहून घेतल्या. Two x plus y is plus eight is equal to four x minus y. हे इक्वेशन आपण सॉल्व्ह करून घेऊया. मग याच्यातून आपल्याला एक्स वायची व्हॅल्यू मिळणार आहे. मग आता हे इक्वेशन सॉल्व्ह करायचे म्हणजे काय, व्हेरिएबल सगळे एका बाजूला आणायचे आणि नंबर्स जे आहे कॉन्स्टंट आहे ते एका बाजूला न्यायचे आहे. सो टू एक्स हा इकडे फोर एक्स प्लस आहे, इकडे जाताना काय केला मी मायनस केला. ओके, हा plus y as it is, हा मायनस वाय इकडे जाताना काय झाला तुमचा प्लस वाय झाला, हा प्लस एट इकडे जाताना काय झाला तुमचा मायनस एट केला. म्हणजे मी सगळे कोइफिशियंट जे आहे ते इकडे म्हणजे सगळे सारखे सारखे आपण काय म्हणतो हे लाईक टर्म्स आलेले आहे. हे लाईक टर्म्स काय केले मी जवळ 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 आणले. आता टू एक्स मधून फोर एक्स मायनस, आता ही साधी गोष्ट आहे, टू एक्स मधून मायनस फोर एक्स कसं करणार, मोठ्या संख्ये छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही, मग आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या काय करतो नेहमी मायनस करतो, चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस, मोठी संख्या कोणती आहे फोर, फोरचं चिन्ह काय मायनस, म्हणून मायनस टू एक्स. आन्सर काय येणार आहे तुमचं इथे, देअरफोर मायनस टू एक्स आलेला आहे प्लस वाय वाय इथे काय असतो वन, इथे काय असतो वन, जिसका कोई नहीं होता उसका कोण होता है वन, भगवान होता है मॅथमॅटिक्समध्ये, लक्षात ठेवायचं. इथे पण वन असतो इथे पण असतो, वन वाय वन वाय काय झाले तुमचे two y is equal to minus eight. आता पुढे काय करता येईल रे, काय करता येईल रे, आता आपण जर दोन्ही साईडला जर टू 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 ने डिव्हाइड केलं, टू जर आपण कॉमन काढला तर आपल्याला हे सोपं जाणार आहे अजून. मग आता काय करूया, बोथ साईडला आपण टू कॉमन काढूया. टू कॉमन काढल्यानंतर इथे मायनस एक्स, इथे वाय आणि इथे minus eight. Okay, therefore minus x plus y is equal to minus eight. हा टू इकडे काय आहे मल्टिप्लायला आहे, काही चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय, इकडे जाताना काय होईल तो डिव्हाइडला जाईल. सो टू टू वन जा टू, टू फोर जा एट. ओके, इथपर्यंत क्लिअर? ठीक आहे, काय केलं आपण टू वन जा टू, टू फोर जा एट. मग इथे काय तयार झालं equation minus x plus y is equal to minus four हे इक्वेशन तयार झालेलं आहे आणि या इक्वेशनला आपण इक्वेशन नंबर वन नाव देणार आहोत. पाहिजे तर याला मी बॉक्स करते छानपैकी, म्हणजे तुमच्या लक्षात पण राहील. ठीक आहे, म्हणजे पहिलं इक्वेशन आपल्याला इथे मिळालेलं आहे. मग आता पहिलं इक्वेशन आपल्याला मिळालं, फाइंड the value. आता ही काय मिळाली आपल्याला? फक्त ही आपण अशा पद्धतीने इक्वेशन मिळालं. तसं म्हणजे ही लेंथ फाइंड करण्यासाठी आपण हे इक्वेशन तयार केलेलं आहे. त्या पद्धतीने आता आपण ब्रीड्थ फाइंड करण्यासाठी पण इक्वेशन तयार करूया. नाव मग ब्रीड्थ काय आहे ते same two y is equal to हे आणि हे सारखं आहे, म्हणजे two y is equal to x plus x plus four बरोबर दिलेलं आहे. म्हणून ते पण काय करत, जसं इथे मी two x plus y plus eight आणि फोर एक्स मायनस वाय याचं कम्पेअर केलं, हे समोरासमोर लिहून हे इक्वेशन तयार केलं, तसं लेंथ ब्रीड्थ फाइंड करण्यासाठी हे आणि हे समोरासमोर लिहून मी इथे काय करणार आहे, इक्वेशन दुसरं इक्वेशन मिळवेल आणि मग इलिमिनेशन मेथड वापरणार, मग एक्स आणि वायची किंमत काढणार आणि एक्स वायची किंमत मिळाल्यानंतर मग मग आपण एरिया आणि पेरीमीटर फाइंड करणार आहोत. ठीक आहे, चला फटाफट काढूया. काय होणार आहे रे तुमचं? ठीक आहे, सोपं आहे ना. हा प्लस फोर इकडे येताना मायनस फोर होणार आहे. त्याच्यानंतर काय रे, हा एक्स हा प्लस टू वाय इकडे जाताना मायनस टू वाय होणार. झालं, equation number two is ready. त्याला आपण बॉक्स करूया म्हणजे लक्षात येईल. आता दिसतंय तुम्हाला? हम्म plus x minus x cancel करू शकतो ना आपण, कशाने? डायरेक्टली ॲडिशन करून कॅन्सल करू शकतो. ठीक आहे, आता काय करणार, add add equation number one and two. Add equation number one plus two. One आणि टूची काय करणार आपण इथे ॲडिशन करणार आहे. वन काय आहे लिहून घ्या, minus x plus y is equal to minus four. आता ही पण ह्याच पेथ आहे, आता हे उलटं दिलेलं आपण सरळ लिहूया. हा एक्स अगोदर लिहूया, x minus two y is equal to what is minus two y is equal to minus four. Okay, minus four. आता ॲडिशन करायची म्हणजे चिन्ह बदलायची गरज नाहीये. Plus x minus x cancel, plus आता इथे काही नाही म्हणजे काय असतो इथे वन, मग मायनस टू वाय मधून वन वाय गेला, किती उरला? मायनस टू मधून, हे बघा इथे मायनस टू मधून प्लस वन गेला, टू मधून वन गेला वन, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस वन वाय. इथे काय आलं तुमचं मायनस वन वाय आणि मायनस फोर मायनस फोर काय झाले मायनस एट, मायनस मायनस चिन्ह कॅन्सल होतात. सो इथे वायची व्हॅल्यू फायनली मिळाली आहे एट. आता एखाद्याला वाटेल टीचर ही लेंथ मिळाली ब्रेड्थ मिळाली, नाही, फक्त वायची व्हॅल्यू मिळालेली आहे. तुम्हाला म्हटलं ना ते find the value of x आणि वाय, म्हणजे इथपर्यंत आपलं टार्गेट कंप्लीट होणार आहे. आता ही व्हॅल्यू मी कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये टाकते म्हणजे मला एक्सची व्हॅल्यू मिळेल. Put this value, put this y is equal to eight in equation number, चला एक मध्ये टाकूया, in equation number one, equation number one मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर वन काय आहे बघा इथे दिलेलं आहे minus x plus y is equal to minus four, हे तुमचं इक्वेशन आहे. त्याच्यात आपण टाकल्यानंतर आपल्याला एक्सची व्हॅल्यू मिळेल. Minus x as it is वायची व्हॅल्यू आहे एट मायनस फोर. हां, चला, minus x is equal to minus four. हा प्लस एट होता, इकडे जाताना काय झाला? मायनस एट झाला. Mine therefore minus x is equal to minus minus become plus. दोन मायनस चिन्ह असेल तर आपण प्लस करतो. Eight plus four nine ten eleven and twelve. Yes, minus twelve. हे मायनस मायनस कॅन्सल चिन्ह काय होतात? कॅन्सल होतात. So x is equal to twelve. So अशा पद्धतीने आपल्याला फायनली पहिलं चार मार्क आहेत ना, दोन मार्क्स मिळाले. पहिले काय केले, या सगळ्या प्रोसिजरला आपल्याला दोन मार्क्स मिळाले. दोन नाही, दोन नाही तर दीड मिळाले. चार मार्काला ना दीड दोन मिळाले समजा, अजून दोन मार्काचं बाकी आहे. एखाद्याला वाटेल टीचर आता एक्स आलं वाय आलं, एक्स ही मोठी आहे म्हणजे ही लेंथ आहे, ही ब्रेड्थ, तसं नाही, फक्त एक्स वाय. आता याच्यावरून आपण काय करणार आहे, लेंथ काढणार, ब्रीड्थ करणार, मग एरिया आणि मग पेरीमीटर इथे फाइंड करणार आहोत. चला आता आपण जाऊया लेंथ फाइंड करायला. लेंथ लेंथसाठी काय करावं लागणार आहे, लेंथसाठी आपल्याला दिलेलं आहे कुठलं हे किंवा हे दोघे सारखंच आहे, कुठलं तरी एक घ्या म्हणजे ती तुमची लेंथ येणार आहे. फोर एक्स मायनस वाय घेते, ठीक आहे. यात जर मी एक्सची व्हॅल्यू टाकली, या एक्सच्या ऐवजी मी ही एक्स व्हॅल्यू टाकली, हां किती आली, ट्वेल्व, मायनस येणार आहे, हां मायनस आणि मायनस वाय, वायची व्हॅल्यू पण आलेली आहे किती, एट. देअरफोर माझी लेंथ किती आली रे, लेंथ मला मिळालेली आहे, लेंथ किती आली, ट्वेल्व फोर जा ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर, ट्वेल्व थ्री जा बोला पटकन किती, फोर्टी एट ना, फोर्टी एट मायनस एट, मग फोर्टी एट मधून एट गेले किती उरले रे तुमचे, किती उरले, फॉर्टी. लेंथ आलेली आहे फायनली फॉर्टी सेंटीमीटर. किती सेंटीमीटर काय युनिट म्हणूया, कारण सेंटीमीटर मीटर काही दिलेलं नाहीये. आता याच्यावरून आपण ब्रीड्थ पण फाइंड करू शकतो. ब्रीड्थ, चलो ब्रीड्थसाठी काय म्हणलं होतं आपण, टू वाय किंवा एक्स प्लस फोर. चला सोपं घेऊया, एक्स प्लस फोर घेऊया, x plus four. Okay, x काय आला होता आपला ट्वेल्व प्लस फोर किती आला रे तुमचं सिक्स्टीन. ब्रीड्थ मिळालेली आहे, ब्रीड्थ आला, ब्रीड्थ किती आली सिक्स्टीन, बारा आणि चार सोळा ना. ठीक आहे, बघा चार मार्काचं एक्झाम्पल आहे, खूप सिम्पल आहे. पहिले सगळ्यात पहिले काय केलं, हे जे समोरासमोर लिहून घेतले, ही लेंथ लेंथ सारखी असते ना, मग कुठल्या प्रॉपर्टीनुसार opposite side of rectangle are congruent, ह्या प्रॉपर्टी मी लिहून घेतली, समोरासमोर लिहिलं, पहिलं इक्वेशन तयार केलं. त्याच पद्धतीने ब्रीड्थ ब्रीड्थ मी समोरासमोर लिहिली. दुसरं इक्वेशन जे आहे माझं दुसरं इक्वेशन मी तयार केलेलं आहे. मग दो-, दोन्ही इक्वेशनची ॲडिशन करून मला वायची व्हॅल्यू मिळाली, ती मी कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये पुट केली, मला एक्सची व्हॅल्यू मिळाली. ती लेंथ आणि ब्रीड्थ बिलकुल नव्हती, मग लेंथ काढण्यासाठी मी याच्यापैकी कुठलं तरी एक घेतलं, लेंथ मिळाली. ब्रीड्थसाठी टू वाय किंवा एक्स प्लस फोर याच्यापैकी कुठलं तरी घ्यायचं, ब्रीड्थ मिळालेली आहे. आता पुढची स्टेप आपण इथे करू शकतो, पुढची स्टेप आपण इथे करू शकतो. ठीक आहे, याला तुम्ही फर्स्ट नाव द्या, हं?
इथून इथून फर्स्ट, इथून तुमचं सेकंड नाव द्या आणि आता हे थर्ड तुमचं, हा पहिलं झालं, दुसरं झालं, आता हे तिथून पुढे तुमचं थर्ड सुरू होतंय. काय सुरू होतंय? काय म्हणतात? Find the area and perimeter of rectangle. सगळ्यांना आता इथे बऱ्याच जणांना खूप कन्फ्युजन असतो की एरिया काय आहे आणि पेरीमीटर आहे, पेरीमीटर काय आहे. तर तुम्हाला सगळ्यांना मी छानपैकी इथे समजावून सांगते समजावून सांगते. ठीक आहे. हा एक काय घेतला आपण? रेक्टँगल घेतला. हा एक अजून एक रेक्टँगल घेतला. ओके, हा रेक्टँगल घेतला. आता याची पेरीमीटर आणि एरिया बऱ्याच जणांना फ फरकच कळत नाही. पेरीमीटर म्हणजे सगळ्या बाजूंची ॲडिशन करायची. समजा ही बाजू तुमची टेन दिलेली आहे, तर ही किती आणि ही फाय दिलेली आहे, याची पेरीमीटर किती? मग साधी गोष्ट, ही टेन, ही टेन, ही फाय, ही पण फाय. मग ह्या सगळ्यांचे फॉर्म्युला काय तयार होईल? टेन प्लस, पेरीमीटर म्हणजे addition, ten plus ten plus five plus five, five plus five. Okay, म्हणजे पेरीमीटरचा फॉर्म्युला काय झाला? दोन वेळा आपण काय घेतली? लेंथ आणि दोन वेळा काय घेतली? ब्रीड्थ घेतली. टू. मग याच्यापासून formula two in bracket L plus B. L plus B काय झाला? हा फॉर्म्युला तुमचा पेरीमीटरचा. पेरीमीटरचा फॉर्म्युला जरी आठवला नाही तर ह्या पद्धतीने करा, फॉर्म्युला आपोआप तुमचा रेडी होणार आहे. लेंथ किती वेळा घेतली? दोन वेळा. ब्रीड्थ किती वेळा? To be. हा टू टू कॉमन काढला, इथे टू टू कॉमन काढला, टू लेंथ प्लस ब्रीड्थ. हा झाला पेरीमीटरचा फायदा. बऱ्याच सगळ्यात बारावीचे विद्यार्थी सगळं कॉमन मिस्टेक, अरे perimeter of rectangle, perimeter of area काय असेल, काय असेल, काय असेल? टेन्शन घेऊ नका. पेरीमीटर म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज करणे. हां, जरी तुम्हाला फॉर्म्युला आठवला नाही ऐनवेळेस तर बेरीज करून टाका सगळ्या बाजूंची. आलं लक्षात? त्यानंतर एरिया. एरिया म्हणजे काय? समजा ही लेंथ टेन आहे, ब्रीड्थ फाय आहे. एरिया म्हणजे लेंथ इंटू ब्रीड्थ. त्याची जी हाईट, लेंथ आणि ब्रीड्थ यांचा गुणाकार म्हणजे काय आहे? त्याचा एरिया आहे. चला, जायचं आहे आपल्याला area of rectangle. Area of rectangle काय सांगितलं तुम्हाला? एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला काय सांगितलं? Length into breadth. Length already माहिती आहे. लेंथ किती आली आहे तुमची? फॉर्टी. ब्रीड्थ किती आहे? सिक्स्टीन. या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, तुम्हाला एरिया मिळेल. झिरो जा झिरो, सिक्स्टीन फोर जा सिक्स फोर्टी, सिक्स्टीन फोर जा सिक्स्टी फोर ना. आणि एरिया असेल तर काय करणार? स्क्वेअर. सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर, काहीच युनिट नसेल तर स्क्वेअर युनिट लिहा. चला, ह्या प्रश्नाचं पण उत्तर मिळालं. आता काय फाइंड करायचं? पेरीमीटर. चला पेरीमीटर काढूया. पेरीमीटर ऑफ रेक्टँगल तुम्हाला समजावून सांगितलं ना, पेरीमीटर ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला काय आहे? Two in bracket L plus B. Okay, two into length plus two into breadth. Two length किती आली तुमची? फॉर्टी. ब्रीड्थ किती आली? सिक्स्टीन. दोघांची ॲडिशन करा आणि मल्टिप्लाय करा टूने. किती आले रे तुमचं? Six. Four plus five fifty six into two. हां, तेवढं युनिट काय आहे तुमचा पेरीमीटर. ठीक आहे, इथे करूया आपण fifty six into two, six two जा ट्वेल्व, फाय टू जा टेन, Plus one eleven, one hundred and twelve unit. So अशा पद्धतीने four out of four marks मिळालेले आहेत तुम्हाला या प्रश्नाचे. मिळणार का तुम्हाला चारपैकी चार मार्क्स? हं, अशा पद्धतीचा कुठलाही फ्लो चार्ट आल्यानंतर मग इथे तुम्हाला रेक्टँगल दिलेला आहे, तुम्हाला स्क्वेअर देऊ शकतात, स्क्वेअरच्या प्रॉपर्टीज तुम्हाला त्याच्यासाठी माहिती पाहिजे, स्क्वेअरचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. पेरीमीटरचा असेल तर स्क्वेअरच्या सगळ्या बाजूंची बेरीज, स्क्वेअरच्या सगळ्या बाजूंची बेरीज काय असते तुमची इथे सारखी असते. ही जर फाय दिली तर ही सगळी ही फाय, ही फाय, ही फाय, मग आपण किती वेळा घेतलं, चार वेळा, म्हणून four into L, four into side हा झाला पेरीमीटरचा फॉर्म्युला तुमच्या स्क्वेअरसाठी. तेच तुम्हाला जर एरिया फाइंड करायचा असेल तर साईड इंटू साईड, कारण सगळ्या साईड सारख्या असतात. म्हणजे तुम्हाला इथे काय करूया, शेप तुमची आकृती बदलून देऊ द्या, त्याचे अंक बदलून देऊ द्या, काही देऊ द्या, तुमच्या जर कन्सेप्ट क्लिअर असेल ना तुम्हाला काही अडचण येणार नाही आउट ऑफ मार्क्स मिळवायला. सो अशा पद्धतीने मी रेक्टँगल आहे, हं, मग समोरासमोरच्या बाजू लिहून आपण पहिलं इक्वेशन तयार केलं, परत लेंथ लि लेंथसाठी काय केलं, परत समोरासमोर या लेंथ लिहिल्या, आपण काय केलं, परत दुसरं इक्वेशन मिळवलं, मग दोघांची ॲडिशन करून आपल्याला एक्स आणि वायची किंमत मिळाली, मग लेंथ फाइंड केली, मग ब्रीड्थ फाइंड केली, मग एरिया फाइंड केला आणि शेवटी पेरीमीटर पण फाइंड केली आणि आपले सगळे आन्सर आपल्याला इथे मिळालेले आहे. सो अशा पद्धतीने चार मार्काचा हा प्रश्न की जो बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा रिपीट झालेला आहे, हा प्रश्न मी तुम्हाला छानपैकी समजावून सांगितला आहे. समजला का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा.